हे पहा, तुम्ही आवाजही पाहू शकता. तर पापडी आपली किती छान अशी कुरकुरीत बनलेली आहे. नमस्कार मंडळी, उन्हाळा चालू झालेला आहे आणि मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत. तर मुलं घरी आहेत तर थोड्या थोड्या वेळेला काहीतरी असं छोट्याशा भुकेसाठी मुलांना खाऊ असं वाटतं. तर बाहेरचं चटरबटर खाण्यापेक्षा चला तर आज आपण घरीच चटपटीत असा स्नॅकचा एक प्रकार पाहूयात. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला एका बाउलमध्ये 1 कप मैदा चाळून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता वरून थोडंसं चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा हाताने असा क्रश करून टाकून घ्यायचा, 2 चमचे तेल न गरम करता घेतलं तरी चालेल. आणि आता हाताने छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि चोळून घ्यायचं आहे सर्व बाजूनी पिठाला. सर्व बाजूनी जर असं पिठाला आपण व्यवस्थित तेल नाही लावलं तर काय होतं, पिठामध्ये तेलाच्या अशा गाठी तयार होतात आणि पारी आपल्याला व्यवस्थित लाटता येणार नाही. आणि आता यामध्ये 2 चमचे शेजवान चटणी टाकून घेऊयात. तर तुम्ही साधी चटणी टाकू शकता, पण मुलांना असं वेगळं काहीतरी टाकलं म्हटल्यानंतर खूप आवडीने खातात. आणि आता सर्व बाजूने अशी चटणी आपल्याला पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायची आहे. इथे शेजवान सॉस असेल तर तो टाकला तरी चालेल तुम्ही. आणि छान असं मिक्स करून घेऊयात. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला आता हलकंसं मळून घ्यायचं आहे पीठ. हे पहा, जास्त पातळही नाही किंवा जास्त असं घट्टसरही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, हाताला थोडंसं तेल लावून आता व्यवस्थित गोळा करून झाकण ठेवून 15 मिनटं पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, 15 मिनटं झालेली आहेत आणि आता पीठ आपण पाहूयात. तर हे पहा, कणिक आपली छान अशी मऊसूत भिजलेली आहे. आणि आता आपण याचे 2 गोळे करून घेऊयात. आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला ही पारी छान अशी पातळ लाटून घ्यायची आहे. जेवढे आपण असं पातळ लाटेल तेवढाच आपला स्नॅक्स खायला कुरकुरीत तयार होतो. तर हे पहा, थोडं थोडं पीठ लावून छान असं मी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आणि आता वरून थोडंसं तूप टाकून सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित असं पोळीला लावून घ्यायचं आहे. थोडासा मैदा आणि लाल तिखट घेतलेला आहे, थोडंसं टाकून घेत आहे ते मी, नाही टाकलं तरी चालेल. आणि आता आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि छोटे छोटे असं पाऱ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला पेढ्यासारख्या या पद्धतीने. एक समान असं कट करून घ्यायच्या आणि हाताने थोडंसं असं आपल्याला प्रेस करून घ्यायचं या पद्धतीने, त्यामुळे व्यवस्थित लाटता येतात आपल्याला. आणि याच पद्धतीने आपण दुसरी पोळी लाटून असंच पाऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, सर्व पाऱ्या मी अशा करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला एक एक लाटून घ्यायचं आहे असं या पद्धतीने. थोडंसं पातळच लाटायचं आहे आपल्याला. हे पहा, थोडं थोडं पीठ लावत लाटायचं आहे आपल्याला. आणि सर्व पाऱ्या असे मी लाटून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. आणि आता आपण तळून घेऊया. तर तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये आता एक एक आपण असं पाऱ्या टाकून घ्यायच्या आहेत.
आणि छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, गॅस आपल्याला बारीक नाही ठेवायचा, फुलपेक्षा थोडंसं कमी करायचं आहे, जास्त फुलही करायचं नाही. आणि हे पहा, थोडासा असा कलर चेंज होतो आणि छान असं बबल्स येतात. हे पहा, काढून घेऊयात आपण आता. आणि याच पद्धतीने सर्व पाऱ्या आपण अशा तळून घेऊयात. लहान मोठ्या तुम्हाला हव्या तशा तुम्ही करू शकता. हे पहा, सर्व असं तळून घेतलेल्या आहेत आणि आता आपण काढून घेऊयात. तर थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला यावर आता चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, त्यामुळे कलर खूप छान येतो आणि ती वरून अशी टाकून घ्यायची आहे, त्यामुळे पाऱ्या दिसायला खूप छान दिसतात. तर हे पहा, तयार आहे आपला उन्हाळ्यासाठी झटपट असा खाऊ. मुलं अगदी आवडीने खातात, जास्त गोडही त्यांना आवडत नाही. तर या पद्धतीने या उन्हाळ्यामध्ये हा खाऊ मुलांसाठी एकदा नक्की बनवून पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.